नमस्कार. तर भिजवायचं काम चालू आहे. एकच सारा भिजला, एक सारा भिजस तर हे दुसरं भाजीच्या ह्याच्यावर लावस तर पाठीमागं पाईप निघला, पाईप हातारला वडला. इकडं बापू हा इथं जुगाड काय जुळा नाही. इथं मेथीची भाजी आपण मागच्या 2-4 दिवसात टाकली होती, ती छान अशी उगून आली हो का. आणि पाऊस काही एवढा नाही, त्याच्यामुळं भिजावणं गरजेचं आहे. भिजावणं गरजेचं आहे. इकडं बापू आमचं दमलं साकीट करून तोंड करून, आहे का नाही बापू?
आता काय करता हो,
<laughs> शेताला गेलं परत पाईप घेऊन आलं.
टूप आणली जाऊन,
हां
ही चिरगुटाने जमाना.
बारा नाही राही नाही निसाटतेच. काय होतंय, ही असं वरून पाहिजे ना, मग ही पाईप त्याच्यावर शाप राही नाही, असं खालीवर खालीवर होतंय आणि मग ती गुड्या पडल्यासारखं होतंय आणि पाठीमागं दाब येतो की लगेच निसाटतंय, असं होतंय.
हा
तर चालेल, भिजवावं तर लागेल आहे का नाही, आत्याने सांगितले म्हणल्या.
हो
आणि
भिजवावं लागेल हो, लय अवघड आहे.
भिजवावं लागेल आणि सगळं उगवलंय लावलेलं आणि पाऊस काय एवढा येईना पाऊस.
उगावले उगावले. बरं आता ज्याचे पैसे गेले तर त्यालाच काळजी या.
हा <laughs>
म्हणजे मी काय म्हणतोय, ज्याने घालवलं नाही त्याला काय आहे हो, येऊ नाही तर नाही येऊ.
हा काहीच नाही. हा की जळलं तर जळलं, कुठं आपलं पदार्थ गेलं नाही का नाही.
हा मी मिलू 2200 रुपयाला मग.
<laughs> नाही जळत बापू, येईल उगवायला लागले मस्त सगळं.
हा कालवा करून
हम्म.
कालवा करते तीन मग बडबड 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 काय करायचं हो पाहुणं, आका लय अवघड झाले.
<laughs>
बघ केल्याशिवाय मार्ग नाही.
हम्म. झालं आता अजून वाढायचं. आता ह्या पाईपात राहिले पाणी, आता वडणार सुद्धा नाही.
आता उचलीत आणावं लागेल.
तिकडून इकडं का चाललंय असं. मस्त शापू उगवली, मेथी उगवली या, बरंच काय काय लावलेलं या.
बघू आता वडतोय का काय हो.
पाणी काढावं लागेल आधी सगळं त्यातलं.
नाही वड हळूहळू,
टाईट टाईट करा जरासा, म्हणजे गुड्या पडणार नाहीत.
गुड्या पडल्या काय.
<coughs> वडा.
लय नको.
निघतंय माग लगेच मग.
हा?
निघतंय माग लगेच मग. थांबा असं हो.
हा. लय बी नाही वडायचं, थांब.
पायप हाय कापडी. हिथं भाजी आधी केली होती तेव्हा सगळ्या नळ्या बिळ्या जोडून. हिथल्या नळ्या काय केल्यात गो बापू? हिथल्या नळ्या कस काय?
कोणी नेल्या काय माहिती. ज्यांना लागतात त्यांनी नेल्या.
<laughs> आपल्याच होत्या त्या.
ते काही याड्या.
हा थांबा.
हम्म.
झालं, करा चालू आता. आता नाही निघायचं. बघूया येतंय का पाणी आता. शेवटच्या हात गेलं पाहिजे की. गेल्यात बापू चालू करायला. आता ही वांग्याची झाडं जी लावलेली आहेत इतकी छोटी छोटी दिसतात तुम्हाला, पण आता ह्याला खाया वगैरे टाकलं की मला वाटतं उन्हाळ्याला एंडिंग होईल त्याचा. ज्यावेळी आम्हाला पाणी कमी येईल त्याच वेळी, नाही तर वांग लय चालतं भरपूर. आता मी लावलेलं, मी मार्चमध्ये वांग्याची रोपं लावली होती. मार्चमध्ये लावली होती तर मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै आणि आता सध्या ऑगस्ट, म्हणजे 6 महिने झालं. 6 महिन्यातलं 1.5 महिने वाजा, म्हणजे 1.5 महिने वांगी मिंगी काय येत नाही. तर म्हणजे 4.5 महिने झालं आम्ही वांग्याची वांगी खातोय. आणि अजून इतकी फुलं लागल्यात, तुम्हाला दाखवते मी. चालू केली बापूंनी. आलं पाणी आलंय वो. पाईप टाईट राही नाही त्याच्यामुळे हे होतंय. आलं तर निघलं पाठीमागं, असं होतंय. पाईपच टाईट राही नाही हो का. ओ निघलाय मादी. वांग्याला हो का इतकी फुलं लागलेली इथं. एवढी फुलं लागल्यात वांग्याला अजून. आता वांगी पण इतकी मस्त आहे, खायला लई चविष्ट लागतात. छान अशी फुलंच फुलं लागलेली इथं वांग्याला सारी.
म्हणजे अजून 2 महिने तर कंपल्सरी वांगी चालतील. हो, वांगीच वांगी इथे आता लय आल्यात पावसाच्या ह्याच्यामुळे, पाण्याची कमतरता नाही ना, तर लय वांगी आल्यात इथं. 20-22च झाडं होती. तर असू द्या, बापूंचं आता बघावं लागेल तिकडं कुठं निघलंय निसाटलंय ती. बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ सांगा. बाय.